महाराजांना विसोबा खेचरांच्या भेटीला पाठवलं, मग विसोबा खेचरांना गुरु करून घेतलं वगैरे, तो भाग पुढचा राहिला. पण माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जीवनाची परिपूर्णता साधायची असेल तर पाठबळ हे गुरुचंच.
गादीवर उभं राहून कधीतरी सद्गुरू मोठ्या महाराजांनी कीर्तन केलेली आहे आणि आपल्या समाजाच्या अंतःकरणात अजूनही तीच भावना आहे की या गादीवर सद्गुरू बाबाच उभे आहेत आणि म्हणून ते हार घातले जातात, ते बाबांना आहेत, तुम्हाला नाही.
इव्हनिंग एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर आज आपल्या सप्त्याचा पाचवा दिवस. तर चला जाऊया तिकडे मंदिराजवळ. आणि दिवसभर बिझी असल्यामुळे काही खायला भेटलं नाही. तर चला जाऊया आता मंदिरात, कीर्तन आहे महाराजांच्या मंडपात आणि कीर्तनाची सुरुवात पण झालेली आहे. तर आता महाराजांचं आगमन होईल थोड्या वेळाने, तर जाऊया आपण तिथे. महाराजांच्या आगमनासाठी पब्लिक थांबलेली आहे आपली. तर जयेश महाराजांचं आगमन झालेलं आहे. तर आपले श्रीमलंगडचे जयेश महाराज.
श्री गुरु सारिखा असता. महाराजांना विसोबा खेचरांच्या भेटीला पाठवलं, मग विसोबा खेचरांना गुरु करून घेतलं वगैरे, तो भाग पुढचा राहिला. पण माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जीवनाची परिपूर्णता साधायची असेल तर पाठबळ हे गुरुचंच असावं लागतं, कृपादृष्टी गुरुचीच असावी लागते. जोपर्यंत गुरु नाही तोपर्यंत गुरु नाही तोपर्यंत जीवनाला परिपूर्णता नाही. विठ्ठला विठ्ठला.
नसेसे निष्टंक आन कोणी, नसेसे निष्टंक.
परंतु याच्यापैकी कुणीच कामाला आलं नाही हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांना आठवण होते ती भगवंताची. ज्ञानोबाराय थोडीशी त्याच्यामध्ये मध्यस्थी करून असं सांगतात की याच्यापैकी सगळे संपतात आणि कुणीच जेव्हा मदत करायला येत नाही तेव्हा आपल्या जीवनाला वाट दाखवणारा एकच असतो, त्याला गुरु म्हणतात. विठ्ठला विठ्ठला.
तेवढं फक्त आम्हाला सांगा. कुणाला सांगायला सांगितलं? गोरोबा काकांना. का बरं? एकतर मडकं कसं ओळखायचं हे त्यांना माहिती आणि दुसरं म्हणजे वारकरी कसा ओळखायचा हे पण त्यांना माहिती, कारण ते निष्ठावंत ज्येष्ठ वारकरी आहेत. मग काय करायचं? त्यांच्या दिवाळीच्या सणाच्या वेळेला भगवान परमात्म्याला नामदेव महाराजांच्या घरी जाऊन अभ्यंग स्नान सुद्धा करावं लागलं होतं. एवढ्या जवळचे संत नामदेव महाराज आहेत, एवढ्या जवळचे संत नामदेव महाराज आहेत. पण तरीही त्याच नामदेव महाराजांच्या जीवन चरित्रातली अशी घटना आहे की सगळे संत पंढरपुरामध्ये वारी करता भगवान परमात्म्याच्या भेटी करता पंढरपुरात एकत्र झाले.
श्री गुरु सारिखा श्री गुरु
घातल्यासारखी गादीवर उभं राहून कधीतरी सद्गुरू मोठ्या महाराजांनी कीर्तन केलेली आहे आणि आपल्या समाजाच्या अंतःकरणात अजूनही तीच भावना आहे की या गादीवर सद्गुरू बाबाच उभे आहेत आणि म्हणून ते हार घातले जातात, ते बाबांना आहेत, तुम्हाला नाही. बाबांनी होतं म्हणून ते अगदी पटण्यासारखं रास्त आहे आणि म्हणून त्यांची ती भावना जेव्हा जेव्हा असे गळ्यात हार पडतात की नाही तेव्हा तेव्हा सद्गुरू रायांचं वारंवार स्मरण होतं की आपल्या गळ्यात पडलेलं हे हार म्हणजे समाजाचं आपल्यावरचं प्रेम आणि याला सर्वस्वी कारण म्हणजे श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. विठ्ठला विठ्ठला.
सर्व कार्यक्रम वगैरे संपवून आता सर्वजण बसले तिथं बाजूला आणि आपली कमिटी बसले नाही इथं सर्व काम आटपून. इथं खास म्हणजे चांगला माणूस बसले, एकदम मोठा माणूस, वंश झाला.
ना आपण धरू आपला चांगला भाऊ.
ए प्रेम कोपऱ्यात बसलो का विषय
तोपर्यंत बसते आता तिकडची लोक कामा ये तू पण काम
कामा कामा नको करायला
लागतं. पहिला घरा पळालो, आता आलो परत घरा.
जेवला म्हणजे डाल खाली मुस ना
अरे आठ आठ पुऱ्या खाते घे ना काही.
वंशा काय वैशा बंद कर दुकान.
हा, पाच पापड. हा.
मंडळातर्फे सर्वांना आईस्क्रीम मागवलाय आणि मोठ्या सगळ्यांना देस ना, मला पण दे. लगरा लगरा कोण देव चांगलं फ्लेवर भेटलं. तयारी झोपायची तयारी हे नव्हत कोण त्या सांग पहिला. उठाल का ये ना, यांची झोप कोलल का सकाळचे? अरे मारून पळाली तुम्हाला कोणी.
सकली भैया.
सकाळची उठाल ना काही ना, कॉलेजला रास मरतील, पाचला उठायला लागेल.